नमस्कार मित्रांनो, जय श्री गुरुदेव दत्त. आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय पवित्र, पुराणोक्त आणि भक्तिभाव निर्माण करणारी कथा, त्रिमूर्तीच्या दिव्य अंशातून अवतरलेले भगवान श्री दत्तात्रय यांचा जन्मप्रसंग. ही कथा ऐकताना मन शांतीने भरेल, घरात सात्विकता निर्माण होईल आणि भक्तीचा सुगंध पसरल्यासारखा वाटेल. तर चला तर मग दत्तनामाचा जप करत आपण कथेला सुरुवात करूया. प्राचीन काळी atri rishi आणि त्यांची पतिव्रत्या पत्नी माता अनुसूया मंदार पर्वताच्या पायथ्याशी आश्रमात राहून कठोर तप करीत होते. माता अनुसूया संपूर्ण जगात सात्विकता, पवित्रता आणि पतिव्रत्याच्या प्रतिमा म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांच्या आश्रमात नेहमी वैदिक मंत्राचे गूढनाद, शांत वाऱ्याची सळसळ, धुपाच्या सुवासाने भरलेले वातावरण असे जणू दिव्य राज्यच होते. anusuya mata इतकं पवित्र की तीनही लोकात त्यांचा पवित्र तेजाचा गौरव केला जात होता. देवतांना आणि ऋषींना एकच चर्चा उद्भवली, anusuya mata खरंच जगातील सर्वश्रेष्ठ पतिव्रत आहेत का? याची परीक्षा घ्यावी म्हणून ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन भिक्षुकांच्या रूपात अनुसूयाच्या आश्रमात आले. ते म्हणाले, माता, आम्हाला भिक्षा द्यावी, पण एक अट आहे, तुम्ही नग्न अवस्थेत आम्हाला भिक्षा द्या. हे म्हणताच संपूर्ण सृष्टी थरथरली. देवतांनी अशी कठीण परीक्षा ठेवणे हे आश्चर्यजनकच होते. पण माता अनुसूयांच्या मनात भीतीचा किंचितही स्पर्श नव्हता. त्या म्हणाल्या, जे माझ्याकडे भिक्षा मागतात त्यांचे रक्षण करणे हेच माझा व्रत. त्या क्षणी त्यांच्या पवित्रतेच्या तेजाने त्रिमूर्तींना प्रतिकार करणे शक्यच नव्हतं. त्या पवित्र तेजाने त्यांना तिन्ही देवांना लहान बाळांमध्ये परिवर्तित केले आणि माता प्रेमाने त्यांना भिक्षा देऊ लागल्या. हे दृश्य संपूर्ण ब्रह्मांडाला अचंबित करणारे होते. आता ब्रह्मा, विष्णू आणि महेश आपले मूळ रूप धारण करतात. ते मातेला म्हणतात, माते, तू या सृष्टीतील सर्वश्रेष्ठ पतिव्रता आहेस. तुझ्या पवित्रतेने आम्हीही तिन्ही लहान झालो. तुझे तप, तुझे व्रत आणि तुझा धर्म आम्हाला नम्र करतो. आणि त्यांनी मातेला दिव्य वरदान केले. ते असे की तुझ्या गर्भातून आम्ही तिघेही अंशरूपाने अवतारूत. या वरदानाने अत्री ऋषींच्या आश्रमात आनंदाचा वर्षाव झाला. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी, गुरुवार, पहाटेचे समय फार शांत प्रसन्न. अचानक वातावरणात एक दिव्य प्रकाश चमकू लागला. स्वर्गलोकातून देव, गंधर्व, अप्सरा फुलांचा वर्षाव करू लागले.
त्याच क्षणी माता अनुसूयाच्या कुशीत त्रिगुणात्मक त्रिदेवांच्या अंशात जन्मलेला भगवान श्री दत्तात्रेय अवतरण ही पावले. त्यांचे रूप अतिशय तेजस्वी होते. 3 मुख, 6 हात, अंगावर शांततेचा प्रकाश, डोळ्यात ब्रह्मज्ञानी दृष्टी. संपूर्ण पृथ्वीवर शांतीचा, आनंदाचा शुभ संवाद पसरला. atri rishi व माता अनुसूया या दिव्य अवताराचे दर्शन घेताना अश्रू रोखू शकले नाहीत. श्री दत्तात्रेय मोठे होताना त्यांचे दिवस निसर्गातच जात असे. ते जंगली प्राणी, पक्षी, हरणे, गायी यांच्याशी प्रेमाने बोलत. जंगलातील प्रत्येक झाड, पान, नदी यात त्यांना परमेश्वराचे रूप दिसत असे. त्यांनी 24 गुरु मानले. निसर्गातील प्रत्येक वस्तूतून त्यांनी मानवासाठी उपदेश घेतला. त्यांची वाणी शांत, आनंददायी आणि लोकांच्या हृदयात भक्ती जगवणारी होते. ते म्हणत, संसारात कोणतेही संकट आले तरी गुरुचरणाशी बांधलेली निष्ठा मनुष्याला पलीकडे नेते. जिथे जिथे भक्त संकटात असते तेथे तेथे datta maharaj प्रत्यक्ष प्रगट होत असत. दत्त जयंतीचे महत्त्व. दत्त जयंतीच्या दिवशी भक्त दत्त जन्माचा जप करीत, नित्य आरती आणि गुरुचरित्राचे पठण करत असत. दत्त महाराजांचे स्मरण म्हणजे मनातील अंधकार दूर करून ज्ञानाला जागवणारा दीप. ही कथा जिथे थांबते तिथे भक्तांची अनुभूती सुरू होते. आपण सर्वांनी मनापासून स्मरण करावे. जय श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, जय श्री गुरुदेव दत्त. आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय पवित्र, पुराणोक्त आणि भक्तिभाव निर्माण करणारी कथा, त्रिमूर्तीच्या दिव्यांशातून अवतरलेले भगवान श्री दत्तात्रेय यांचा जन्मप्रसंग. ही कथा ऐकताना मन शांतीने भरेल, घरात सात्विकता निर्माण होईल आणि भक्तीचा सुगंध पसरल्यासारखं वाटेल. तर चला तर मग दत्तनामाचा जप करत आपण कथेला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कमेंट करा. अजून कोणती कथा किंवा श्लोक याबद्दल व्हिडिओ पाहिजे असल्यास तेही कळवा. आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.